हवामान खात्याच्या इशाऱ्यानंतर खतरनाक मुसळधार पाऊस पडतो इथं. आर्यन, एवढा कडक पाऊस पडतो इथं. सर्वांनी घरातच बसा.
मला नाही काय येत.
मुसळधार पाऊस पडतोय ते सांगा ना.
मी घेतो व्हिडिओ तुमची.
नाही नाही, किती मुसळधार पाऊस पडतोय बघा, जबरदस्त.
मला नाही बोला येत.
सगळ्या शाळांना वेळांना सुट्ट्या आहेत सगळ्या. या इकडं तुमचं विश्लेषण द्या.
अहो
<laughs>
अहो, हे नको मला नाही.
पुढं मागासारखा बिचाल.
पाऊस नाही.
पाऊस नाही कसं हाय, हवामान खात्याने सांगितलंय.
हवामान खातं आणि राजकारणावर कधी विश्वास ठेवायचा नसतो.
<laughs> तुफान पाऊस पडतोय पण
हवामान खातं आला आला आणि गेला गेला, आला आला आणि गेला गेला, काहीच होत नाही.
नाही. हवामान खात्यावरती कधी विश्वास ठेवायचा माहिती आहे का? ज्यावेळेस ते सांगतं का नाही, उलटा विश्वास ठेवायचा, उलटा. ते म्हणलं ना आज मुसळधार पाऊस आहे, हमखास ऊन पडणार.
येणार
हा बघा कसला ऊन आहे. पूर्णाला बोला, पूर्णाला शाळेला सुट्टी दिली.
तुम्ही.
<laughs> शाळा बिळा सगळ्या बंद केल्या.
हवामान
<laughs>
काल पाऊस होता तर सुट्टी नाही आणि आज ऊन येतं सुट्टी. अच्छा आहे.
अच्छा आहे. काय वाटतं मला, काय म्हटलं पाहिजे तुम्ही, काय म्हणाय पाहिजे हवामान खात्याला?
सुशिक्षित सुपर गांडू हवामान खातं.
<laughs> पूर्णा इकडे ये. तू शाळेत का नाही गेली बाळा?
सुट्टी होती.
सुट्टी? कसली सुट्टी?
पाऊस येणार होता.
इकडं पाऊस येणार होता वय. इकडे
टीचरनीच म्हणले.
टीचरनी सांगितलं वय. टीचरनी कोणाचं ऐकलं? हवामान खात्याचं.
बंद होती आमची शाळा.
शाळा बंद होती वय. बर बर ठीक आहे. टीचरनी कोणाचं ऐकलं?
हवामान खातं
हवामान खात्याचं. हवामान खात्याने बघा आता जबरदस्त ऊन पडलेलं आहे, आपला पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस. म्हणजे अगदी 15-20 फुटावरती पाणी आहे. अख्खं पुणे बंद आहे. पुणे बंदच आहे तसं, पण अजिबात लोक घराच्या बाहेर पडत नाही आहेत. हे बघा, अजिबात घराच्या बाहेर पडत नाही कोण. आर्यन, तुम्ही कसं काय आलं इकडं?
गाडी हो.
पाऊस आहे, मुसळधार पावसाची शक्यता दिली तरी सुद्धा तुम्ही आला.
आम्हाला माहिती होतं हवामान खात्याचा निरोप ऐकूनच आम्ही आलो होतो इकडून. <laughs>
रेनकोट घालून.
<laughs> हवामान खात्याचा निरोप ऐकूनच आला तुम्ही.
हो.
काय हवामान खात्यासाठी खरंच त्यांचा अंदाज जबरदस्त आहे, त्याच्यामुळं हवामान खात्याला सलाम.